शक्तिमान. आता तुम्ही म्हणसाल बाई हा काय प्रकार? हा प्रकार नाही, आपण आलेलो आहोत आपल्या पाहुण्याच्या शेतात आणि हा जो प्रकार दिसतोय, दिसतोय का तुम्हाला?
इधर को देख के बात कर भाई.
काय केलं हे मडे झाकलेत? नाही नाही, याच्या खाली काहीतरी आहे, बघायचं तुम्हाला? या दाखवतो. हे बघा, याच्यावर हे प्रोटेक्शन पेपर झाकलेला नाही. हे आहे टरबूज. काय हे टरबूज आहे आणि हेच याच्या खाली झाकून ठेवलेलं आहे. आता ते झाकून कशामुळे ठेवलंय तर तुम्हाला सांगतो, कीटकांपासून त्याचं संरक्षण व्हावं, एकदम उन्हाची धूप त्याच्यावर पडू नये यासाठी ते झाकून ठेवलेलं आहे. हेच टरबूज याच्या खाली झाकलेलं आहे, आहे का नाही? दिमाग राईट कार्यक्रम आहे का नाही?
हो जनाब, नागरे जनाब, ना, नागरे.
आता या तुम्ही पुढे दाखवतो तुम्हाला. आपण बी आज पहिली बारच या शेतात आलो. असा खेळ आपण पहिली बारच पाहिला. मडे झाकल्यासारखे पिकं झाकून ठेवलेत. हे बघा, ते अगोदरचा प्लॉट आहे, अगोदर जे दाखवला ते प्लॉट अगोदरचा आहे. त्यानंतरचा हा प्लॉट जो आहे हा खरबुजाचा प्लॉट आहे. मस्क मेलन, याला काय म्हणतात? मस्क मेलन, खरबूज. याला बी तसंच झाकून ठेवलेलं आहे, फक्त हा त्याच्यापेक्षा काहीतरी अगोदरचा आहे. आणि याच्यानंतर याच्या पलीकडून जो दिसतोय तो प्लॉट याच्या अगोदरचा आहे. ते ते पण प्लॉट खरबुजाचाच आहे, ते आपल्याला बघायचं आहे. त्या अगोदर हे बघून घ्या, मडे झाकल्यासारखं मस्त लगे पीक झाकून ठेवलंय पद्धतशीर. आता काही दिवसानंतर याला काढतील, त्यानंतर याची सेटिंग होईल, आहे का नाही? आता या पुढचा प्लॉट काय म्हणतात, आता या पुढचा प्लॉट तुम्हाला मी दाखवतो. या, यो! हे बघा, अगोदरचा प्लॉट आहे. या प्लॉटला आता सेटिंग झालेली आहे, छोटे छोटे फळं लागलेले आहेत, फळं सुद्धा दिसायलेत, छोटे छोटे फळं आलेत. आणि हे फळं डायरेक्ट लागत नाहीत, फुलं येतात. याच्यानंतर फुलं आल्यानंतर त्या फुलांना मधमाशांकडून एक सेटिंग होत असते, तर त्यासाठी मधमाशा पण गरजेच्या आहेत. तर बघूयात आपण मधमाशा कशा प्रकारे ठेवलेल्या आहेत. या हा पायाकून आली का आमची? थांब थांब, तिकडून नको, मला नाही जमत, तू दाखव. तर बघा, मधमाशांची सेटिंग ही महत्वाची असते, त्यासाठी मधमाशा कशा आणून ठेवल्यात हे तुम्हाला दाखवतो. बघा,
शाबास बेटा.
बोला रे, अरे बोला रे, हात झाडू नको, हात झाडू नको, हात झाडू नको, काटा दुखतो. हात झाडा की काटा दुखतो.
ये पाय, हे मधमाशाला घेऊन कार्यकर्ता पळून गेला. आपला लाग ना पाहुणा म्हणते उघडून पहा, आपली का पायातून आलेली नाही, त्याच्यामुळं आपला लाग ना तुम्हाला मधमाशा दाखवायला.
अरे मालिक, वो थोड़ा सा गलती हो गई.
हरकत नाही. मधमाशाचं त्या तिथं डबडं ठेवलेलं आहे, आहे का नाही?
पण तो माझ्या मागे लागला.
एक मऊळ त्या तिकडं संत्र्याच्या झाडाखाली आहे म्हणा, आणि त्याच्यावर या प्लॉटची सेटिंग चालू आहे, आहे का नाही? तर मला काय पाणी नाही, तुम्हाला जर पाणी असेल म्हणजे तुमच्या रानात जर पाणी असेल तर तुम्ही असा प्लॉट तयार करून या प्लॉटमधून चांगलं उत्पन्न खरबुजातून घेऊ शकता. राम राम. या कर बाबू. <laughs>
सोपं नव माय, स्टार उत्सव सोनपरी आणि हॉटेल जलपरी.